अरे तुला आकलीचा भाग आहे का?
थांबा, पॅन्ट वर घेतो.
पागल डोक्याच्या.
काय आला नाना?
पॅट डावलून बांधता येत का तुला?
नाना त्याची कचकच तुटेले.
अरे चांगल्या पोरी नाचत होता, खुशाल आला बारीक बारीक म्हणून बसला, काय अक्कल आहे तुला?
जाणार मग आता आहे ना.
काय जाऊ द्या.
अहो मग सपाटा फार येईल मग यायला बसू द्या जरासं.
अरे त्याला बसून देतो, तू एकटा नाचतो काय?
मला नाचता आलं तर यायला कशाला आणला असं डोक्यावर बसायला?
काही अक्कल आहे का पण तुला? अरे चालू कार्यक्रम बंद केला ना तू.
काय नाना? खरं सांगायचं मी बसावं घ्यायला.
मग कोण म्हणलं नाही?
मी बारीक म्हणलो. या ठोकर नाचता नाचताच बारीक केलं.
म्हणजे तू बारीक म्हणला का पोरीला बारीक म्हणला?
नाना
तू बारीक आहे का पोरीला बारीक केलं?
मला रान उरका नाही.
कसं राहणार का ना तुला? पागल. एक काम कर, जशा बसालो तशा उठव.
काय? अ नाना, अरे बायाच्या लफड्यात पडत नाही आपण.
काय रे? मग
अरे लय पैसे द्या.
कस काय रे?
दांडगे मामाला सांगा हो.
काय रे?
ए बायाला उठायचं आपल्याकडे नाही, आपण कसं मिसाज म्हणणार माणूस आहे.
हो, तुला नाही जमत का?
अरे बाया माणसापासून लय लांब आहे आपण.
अरे तू लांब आहे म्हणजे तुला बायाला उठवता येत नाही, तुला बायाला बोलता येत नाही,
हो. ए, कसं चिल्लर चाळे करीत नाही आपण.
मग कसे चाले लागत तुला?
मोठे
मोठले लागत आहे.
एकदम हर्सुल पोत नाही मग असे लागत आहे.
होय बाया?
ए, अरे
काही अक्कल आहे का तुला?
ए गडी माणसाला
काही अक्कल आहे त्याला?
पागल.
देऊ का एक ठेवून
नाही, ते नाही ठेव, ते नाही ठेव.
कोण येते? गडी
याच्यावर?
अरे मग त्याच्याकडे हात कर ना, त्याच्याकडे हात करावं.
माणसावर बोलत म्हणे.
तुम्ही लगेच मारून दिलं ना मग कटकट.
अरे मग नालायक हे मूर्ख आहे कोण आहे?
असा हात करत होतो ना.
पागल. पुढं असा साऱ्यावर जडीत त्याच्याकडे नव्हतं जात सरळ.
ना ना पोरी बसल्या बसल्या तर बसल्या, सगट बसल्या.
काय रे? अरे पोरी बसल्या मग अर्धे बसायच्या होत्या.
हा असे अर्धाले अर्धाले नाना.
कशा अर्ध्या कशा बसा? ए ए ए
ते लग्नात तुमच्या लग्नात आला नाही किती असं एक टांगाचा देव लग्नात लग्नात
काय रे? कोण पुढे ना असं पुढे येऊन बोला जावा, असं माग दडून नाही राहावा.
ते नाही का होते असं
कसं रंगनाथ येईल ना?
रंगनात रंगनात पुढे मग तसं बसा आणायला असं
होय मागा. पागल डोक्याचं.
तुम्हीच बोली त्या पुढे वाहून आणल्या.
ना ना बाईला उठवाय, उठवतो ना बाईला,
अरे बाईला उठवायचं. बाईला बाईला
बाईला उठवतो.
अरे बाईला म्हण ना.
अरे ए, ते लोकांच्या झिरमाळ्यात तोडा लागले तुम्ही.
काय
याला आणा खाली घ्या जरा असं पटवणार.
हाव ना,
अरे बाईला तरी म्हण.
हाव ना, बाईला उठवतो ना.
शब्दामध्ये चिटकून म्हणावं.
कसं म्हणू?
तिकडे सरक.
अरे ब ब मगरीचा असा चिटकून म्हण.
त्या बापन ठेवला का ब मगरीचा? सरक.
म म मगरीचा असा चिटकून.
हा म मगरीच चिटकून म्हणायचं, बाईला उठवतो.
चिटकून म्हणू, बाईला उठवायचं असं म्हणू का?
हा हा हा
पहिले सांगितलं असतं चिटकून म्हणायचं तर कशाला मार खाल्ला असता.
मग हा
हा नाही नाही, ते तोंडाला बाहेर रे.
फोकसला चिटक ना.
ना ना, ताबडतोब जातो आणि अर्ध्या घंट्याने येतो.
अरे जा लवकर. हो हो हा टाइम नाही म्हणते, आबा म्हणते.
लगेच जातो आणि बाईला उठवतो.
हा लगेच जा लवकर उठव, लवकर जा पटकन.
कोणत्या बाईला उठू?
कोणत्या तुला जिच्यावर इंधन असेल तिला उठव, नाही तू दोघी सगळं उठव.
हा, दोघीच्या दोघी.
हा दोघी.
ना ना, त्याला
का रे?
अहो बाई,
हिम्मतवान माणूस लागत हो.
हो
ओ बाई,
काय म्हणले भाऊ?
कशाला भाऊ?
का रे, काय झालं तुला?
भाऊबीजीला गंज बहिणी आल्या होत्या ववाळाला.
एवढ्या बहिणी तुला, म्हणजे
हा?
भरपूर बाई करदोडे बांधू बांधू कंबर राहून गेलं मग.
तुला भाऊ म्हणलं ना?
अरे याला कपडे घालायची गरजच नाही, त्या करदुड्याला झाकलाय हो.
चुप रे. करदुड्याने झाकला
भाऊ नाही म्हणायचं
तुमच्या बहिणी याला.
मग रे.
असं काही जवळचं नातं आहे का नाही?
आजच्या वयानुसार म्हणायचं का?
हा मग
काय हो बाबा?
भाऊ तुला भाऊ म्हणल्यानं जमत नाही, बाबा म्हणल्यानं जमत नाही, जवळची एक नात आहे बा.
कशाला ते आहे का?
हा मग बाय तिच्या जवळ एकच नात आहे खरं.
कोणचं येऊ
पिसळेले काय करू?
अरे धरायला याला पासायच्या डोक्यावर दोन चार जण.
तिच्या जवळ एक नात उरलं, तिचा नवरा होतो का?
कोणचं होतो ना,
भाऊ म्हणले तो तोंडाला डसू राहिला का?
ये नाही जमत का? अ बाई उठा पटकन.
अरे तिकडे बुट्ट्या वांग्या म्हशीच्या खुट्या तुला लागल्या.
कुठं लागल्या दुकानातल्या गोळ्या? तो हो सत्यानाश,
हो
तो हो वाटोळ चाटोळ.
तुला लागला संडास.
चुप रे.
ना ना बाई डंगर आहे, हे डेंजर आहे,
खरे डेंजर आहे खरे.
उठत नाही हो.
पण मला एक सांग, तुला जवळच नातं देऊ का?
काय? हा
हा अरे पोरगी पाहिली मी तुला.
खरं
हा त्या बाई का माणूस पोरीवाला माणूस संगत घेऊन येतो तुम्ही.
अरे आपल्याला ठेपा
खरं.
हा तुला जर लग्न करायचं ना,
हा
परिवार
तो लग्न झालं नाही
नाही ना,
माणूस संग आमच्या व्हायचं कोणते
खरे,
अजून लगीन नाही झालं,
तो लग्न नाही झालं काय माणूस शिकार राव तू.
लग्नाच्या वयातच नाही अजून.
अरे मला इतक्या दिवसात सांगितलं असतं तर 4-8 दिवसात लवकर लावून दिलं असतं तुला लग्न.
अरे लय लांब झालं ते 4-8 दिवस.
आहे का?
लगेच ताबडतोब.
काय झटमांग नाही पण साधी.
हा अ भाऊ, तू लग्न करायचं ना?
हो.
अक्षय.
काय म्हणती, काय म्हणती, काय म्हणती?
पोर काय म्हणती?
तुमच्या दोघांची परिस्थिती काय म्हणती?
हा परिस्थिती म्हणकावा म्हणतो.
आपण जीवाचे जीवलग मित्र, मित्र तारी मित्र मारी.
जीवाचे जिवलग मित्र,
मित्रासारखा कोणी नाही वैरी.
मित्रासारखा कोणी नाही वैरी.
बरोबर आहे.
खरंय तेच आहे.
याचं काय झालं? तो काय झालं आहे ना?
का मग नाही झालं काही नाही.
नग्न नाही झालं नग्न.
अरे याच लग्न नाही झालं अजून.
बरं जाऊ दे.
पोरी छापाय तुझ्याकडं
हा मग काजीवरून चढ थपाट जाग्यावरच लगे.
इथं.
हा काजीला पाहुणे आपले वरून ला.
अरे मग एक काम कर, याच जमून दे बरं.
लग्न हा की यादी यादी लिहून घ्या, पाहुणे आले की.
कुठे आहे नवरी? आले
हो
पाहुणे निघले म्हणे.
लगेच यादी करायची का?
पेन देऊ का?
आहे ना पेन आहे माझ्याजवळ.
बारीक आहे तो.
येऊ घेऊ तुम्हाला.
ये लिहून.
हा
चार बांबुले लग्नाला हळदीच्या मांडवाला लागत नाही का?
बरोबर आहे. बांबू चार.
पावशेर सुतळी दे.
सुतळी कशाला रे?
बांबूला का चिन द्या बांधतो.
हा सुतळी.
आणि ते हेले
काय रे?
पावसाळ खोबरली.
खोबरं लागतं का लग्नात?
आणि आता ते होत नाही का एक पान आणि त्याच्यावर दोन चार तांदूळ आणि एक सुपारी, मग ते खोबऱ्यात तुकडा
बरं पावशेर खोबरं.
ये आणि पावसाळ खारीकली.
खारीक पण लागते का?
अरे बाप माझ वटीचं सामान पुरं लागत.
बरं खारका.
कोणती गाडी लागती?
मासाळू खारीक वाळली खारीक बा म्हण फुगन तिनं.
बर अजून काय?
आणि ते हेली का पावसाळ मुरमुरेली.
मुरमुरे कशाला?
अरे दादा नवरदेव नवरीला कोण देणार टायमावर खायला? मग तुम्ही सणबकरी सरत राहा ना.
म्हणजे आमच्या नाश्त्याला होय.
हा मग अच्छा ताकारलं वगैरे द्या.
बर
आणि ती येली चिल्लरली 150 रुपयाची.
काय चिल्लरचं काय काम आहे रे लग्नात?
अरे तर त्या माग बारीक बारीक लेकर येईन, त्यांना कलर यायचे. मामाचं लग्न, मामाचं लग्न, पैसे लागत का नाही द्यायला?
बर
अरे काय माणूस आहे रे तू?
लिहिली भाऊ लिहिली.
कच्चा गाडगाली
कच्चं गाड.
जवळ बोला जवळ.
जवळ वय जवळ कच्चा गाडगाली एक.
हा हा कच्चं गाड कशाला रे?
अरे ते भावल्यावर मांडीत नाही का इटकऱ्या बिटकऱ्या वर गाडग
हा हा लिहिलं भाऊ.
नागिनीच पानाली दोन चार.
खरंच लग्नच आहे ना?
अरे मी लग्नाचं सामान, मा नाव साजराम गरजोडे.
हो का?
आणि ती येली का
काय
पांढरं कापडले 2.5 मीटर.
पांढरं कापड कशाला रे?
रानाचा काठाला काय तो अंडरवेअर बांधतो का?
बरं लिहिली भाऊ.
बरोबर आहे ना?
हो नाही, खोटं सांगत नाही तू.
मी खोटं कधी सांगणार नाही. आणि ते येली नवा अडकीचा बिली.
काय?
आता टायमाला म्हातारा कोण येणार आहे? म्हाताऱ्या लग्नाला बी आणत नाही कोणी.
नाही ना?
हा, हा.
ठीक आहे, एक आडकिता.
लिहिला ना?
हो.
आणि ते येली.
काय?
सोन्याचा मणी एकच चौथा.
सोन्याचं मणी कशाला?
त्या बायाच्या गळ्यात का घागरमाळ बांधतो?
नवरीच्या घरात का?
मग आपल्यापाशी काय आहे?
बर बर,
खायला नाही आणि काहीच नाही.
काहीच नाही आपल्या.
उतानी कणगी पालते पे उंदीर फारकती मागत लिहिला ना?
एक मणी लिहिला, लिहिला एक मणी. हो.
आणि गंगाचं पाणी बिले अरे एक बिसलेरी भरून.
गंगात पाणी लागतं का?
अरे तर मग आता ते टायमाला काम येतं ना कुठं बी. आता भटजी बुवा काही सांगत आहे का बंदेवा?
का म्हणते म्हणे.
ब्राह्मण ब्राह्मण.
ते आणि ते लिही बर का सेंटाच बाटल्या बिली दोन चार.
काय? सेंटाची बाटल्या कशाला रे?
नवरच्या नवरीच्या अंगणात आणायला.
बर बर.
आणि झालं ना मग नाना
हो.
काय रे?
ते हे राहिलं का?
काय?
काय राहिलं? अरे ते कलवऱ्या कुलवऱ्या.
हा नाना, याचा कलर आहे याच्यात मग चार कलर आहे याच्यात.
हा कलवरे. चार कलवरे, तीन चार.
दोन चांगल्या, एक गळेल, तिला धरायला यायचं.
दोन चांगल्या. कळेल. एक जण. हा बरोबर.
मग ती लाटणं तोंडाला पदर लावणार.
अजून अजून चार लांडगे.
नाना चार लांडगे येणार, एक सोखाण्या पुढे चालणार, गाडग त्याच्या हातात.
बर. काय रे?
नाना मग काय अडते हो नाना, त्याच्यातून धुपन निघणार.
काय? हा.
मग नवरदेवाचा डोरीत टाकणार.
अरे बापरे, काय
अरे ते आई का?
कुठे नवरी? नवरी कुठे?
नवरी तुला सांगतो ना मी, चालू लई माहिती खिशात आहे काय नाना.
काय रे?
मग कलारे गाणं म्हणणार नाना.
गाणं म्हणणार. काय? हा
नाना याच लग्न लागायच्या आधी मला धाक पाडा, मी का व्हा जातोय जायलाच भरोसा आहे ना, कवा ठसका लागतो.
काय रे? ठसकू नको तू.
नाही नाही, मी जगन 2-4 वर्ष. नाना मग कलारे गाणं म्हणणार.
हा गाणं म्हणणार.
चांगला वाटा बाई, याला कुठं पाहू बाई, मला का उठून बोलन का, मग कारण कमट कटवण पाला आले का आत्या.
अरे अरे शेवटचं लग्न आहे ना वाढणारा.
मग खरं सांगा जाऊ द्या,
काय?
याच्यात एवढ्या या पब्लिक मध्ये एक बी माणूस म्हणला नाही याचं लग्नाचं वय आहे.
हा.
उद्याच याला ठेपा. कोणी सांगायचं याचं लग्नाचं वय? अरे याचा मुंडका मासनात गेला ना.
अरे हे शेवटचं लग्न आहे ना पण.
अरे पण हे वांगणार डोकं बुडू बुडू काळं करू राहिलं ह्यो. काळा आहे पाहू पाहू डोकं बुडीतो. आणि याचं लग्न काय करणार? अरे याला जाळून या ना.
अरे बाबा, हे पोरी उठत का नाही?